हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 6व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य वाचूया. भगवंत या श्लोकात विश्वातील प्रजेची मूळ वंशावळ सांगत आहेत. तर हे जे भौतिक विश्व आहे यामध्ये जी प्रजा आहे त्याचे मूळ वंशावळ कशा रीतीने ते उत्पन्न झाले हे सगळं सांगत आहेत. ब्रह्मदेव हा भगवंतांच्या हिरण्यगर्भ नामक शक्तीपासून जन्मलेला सर्वप्रथम जीव होय. तर भगवंतांच्या अनेक साऱ्या शक्ती आहेत आणि त्यातली एक शक्ती आहे हिरण्यगर्भ. त्या शक्तीपासून जन्मलेले प्रथम जीव म्हणजे ब्रह्माजी आहेत. आणि याच ब्रह्मदेवापासून 7 महर्षी, त्यांच्यापूर्वी सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार हे 4 महर्षी आणि मनु प्रकट झाले. या 25 महर्षींना संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व जीवांचे प्रजापती असे म्हटले जाते. तर कुणी म्हणेल की भगवंतांनी या भाषांतरात म्हणजे या श्लोकात तर सांगितलंय की हे माझ्यापासून उत्पन्न होतात आणि इथे तर श्रील प्रभुपाद सांगतायत की हे ब्रह्मदेवांपासून उत्पन्न झालेत. तर आपण हेच जाणायचं आहे की भगवंत म्हणतायत की हे माझ्यापासून उत्पन्न झालेत म्हणजेच भगवंतांच्या शक्तीपासून उत्पन्न झालेत. तर भगवंतांची जी शक्ती आहे हिरण्यगर्भ शक्ती, तिच्यापासून उत्पन्न झालेले जे ब्रह्माजी आहेत त्यांच्यापासून पुढे ही सगळे उत्पन्न होतात. 25 महर्षी उत्पन्न होतात. आणि ह्या सगळ्या 25 महर्षींना काय म्हटलं जातं? संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व जीवांचे प्रजापती असं म्हटलं जातं. तर प्रजापती म्हणजे काय? प्रजा उत्पन्न करणारे असं म्हटलं जातं. तर <clears throat> पुढे वाचूया आपण. ब्रह्मांडे असंख्य आहेत आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये असंख्य ग्रहलोक आहेत आणि प्रत्येक ग्रहलोक वैविध्यपूर्ण योनींनी परिपूर्ण आहे. तर मोजता न येण्या इतकी ब्रह्मांड आहेत आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये मोजता न येणारे इतके असंख्य असंख्य ग्रहलोक आहेत आणि प्रत्येक ग्रहलोकावर वेगवेगळ्या योनी राहतात. म्हणजेच काय आहे, जीवांनी भरलेले सगळे हे ग्रहलोक आहेत.
या सर्वांचा जन्म या 25 प्रजापतींपासून झालेला आहे. तर सगळे जे जीव आहेत ते कसे आहेत? या 25 जणांचेच वंशज आहेत. काही संतती म्हणजेच त्यांच्या वंशात जन्म घेतात, तर काही विद्येच्या माध्यमातून या प्रजापतींचे वंशज बनतात. म्हणजे काय, त्यांच्याकडून वैदिक शास्त्राचं मार्गदर्शन घेतात आणि विद्येच्या माध्यमातून त्यांचे वंशज बनतात. म्हणून बघा, शिष्य आहे तो गुरूंना आपले आध्यात्मिक पिता म्हणून मानत असतो. तर एक वैष्णवाचार्य अतिशय सुरेखरित्या समजावत होते की आध्यात्मिक गुरु जे आहेत ते आपल्या शिष्याची अगदी आपल्या मुलाची काळजी घ्यावी तशी काळजी घेत असतात. आणि हे समजवताना त्यांनी एक सुंदर उदाहरण दिलं. श्रील प्रभुपादांचे एक महान शिष्य आहेत परमपूज्य जयपताका स्वामी महाराज. तर ह्यांच्या जीवनामध्ये साधारण एक 20-25 वर्षापूर्वी घडलेली ही घटना आहे. तर परमपूज्य जयपताका स्वामी महाराज आहेत ते मायापूर कलकत्ता तर तिकडे असतात आणि राधा माधव मंदिरामध्ये त्यांनी एकदा दीक्षा समारंभ केला. तर हे जे जयपताका स्वामी महाराज आहेत ते जगभर प्रचार करताहेतच, मात्र त्यावेळी जी दीक्षा समारंभ होता तो मायापूरमध्ये होता. आणि सकाळी काही शिष्यांना त्यांनी दीक्षा दिली आणि दुपारनंतर त्या शिष्यांबरोबर जयपताका स्वामी महाराज आहेत ते जवळच गंगा नदी वाहते आहे आपल्या इस्कॉनच्या मंदिराच्या थोडंच पुढे, तिथे सगळ्यांना घेऊन स्नानाला गेले. स्नान करताना एक जो शिष्य होता ज्याची आज सकाळीच दीक्षा झाली होती तो गंगेच्या प्रवाहाबरोबर वाहायला लागला. तर जयपताका स्वामी महाराजांनी हे पाहिलं, ते लगेचच पोहत पोहत गेले आणि त्याला वाचवून किनाऱ्यावर आणलं. आणि नंतर तो शिष्य आहे तो महाराजांना म्हणाला, गुरुदेव, आज तुम्ही मला सकाळी दीक्षा दिली आणि मला भवसागरातून वाचवलं आणि आत्ता गंगा नदीत बुडण्यापासून मला वाचवलं. अशा प्रकारे एकाच दिवसात दोनदा तुम्ही माझं रक्षण केलं, गुरुदेव धन्यवाद. तर अशा प्रकारे हा जो शिष्य आहे तो गुरूंशी असा जोडला जातो. आणि इथे जसं म्हटलं आहे की आपण वाचलं ना की एकच मिनिट हा, की प्रत्येक ग्रहलोक आहेत ते विविध योनींनी परिपूर्ण आहेत आणि हे सगळे जे जीव आहेत ते कसे आहेत, वंशज आहेत या 25 प्रजापतींचे. तर काही जन्माला आले आहेत या प्रजापतींपासून आणि काही या प्रजापतींच्या कडून त्यांच्या गुरु शिष्य परंपरेत विद्या प्राप्त झालेले त्यांचे वंशज आहेत. <clears throat> पुढे वाचूया. या सर्वांचा जन्म या 25 प्रजापतींपासून झाला आहे. आपण हे वाचलं आहे, पुढे वाचते आहे. ब्रह्मदेवानी प्रथम देवतांच्या गणनेनुसार 1000 वर्षे इतकी तपश्चर्या केली आणि नंतर श्रीकृष्णांच्या कृपेमुळे त्यांना सृष्टीची निर्मिती कशी करावी हे ज्ञान प्राप्त झाले. तर आपण ह्याविषयी अनेकदा जाणलं आहे कशा रीतीने ब्रह्माजी पहिले प्रकटले. तर थोडक्यात जाणून घेऊया. गर्भोदकशायी विष्णू आहेत ते, सॉरी, कारणोदकशायी विष्णू आहेत ते कारण समुद्रावर पहुडले आहेत अनंत शेषाच्या शय्येवर. त्यांनी श्वास बाहेर सोडला आहे त्यावेळी त्यांच्या शरीराच्या रोमछिद्रातून अनेक सारी लाखो लाखो ब्रह्मांड बाहेर पडली आणि बाजूचं जे पाणी आहे कारण समुद्राचं त्याच्यावरती ब्रह्मांड तरंगायला लागली. तर कारणोदकशायी विष्णू आहेत हे भगवान श्रीकृष्णांचा पहिला पुरुष अवतार आहे, ज्यांना महाविष्णू पण म्हटलं जातं. आता ही जी प्रकट झालेली तरंगणारी ब्रह्मांड आहेत त्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवान श्रीकृष्णांचा जो दुसरा पुरुष अवतार आहे गर्भोदकशायी विष्णू, त्यांनी प्रवेश केला. म्हणजे जितकी सारी ब्रह्मांड तितके सारे गर्भोदकशायी विष्णू आहेत. एक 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 त्यांनी एक एका ब्रह्मांडामध्ये प्रवेश केला. आणि असे हे जे गर्भोदकशायी विष्णू आहेत त्यांनी त्या ब्रह्मांडात जाऊन बघितलं तर तिथे काही रिकामं सगळं ब्रह्मांड होतं आणि पहुडायचं म्हणून त्यांनी स्वतःच्या शरीरातून दिव्य असा घाम बाहेर काढला. ब्रह्मांड पाण्याने त्या घामाच्या अर्ध भरलं. भगवंतांचा जो नित्य सेवक आहे अनंत शेष, त्याची शय्या तिकडे पसरली आणि भगवंत त्यावर विराजमान झाले आणि भगवंतांची सेवा करायला तिथे लक्ष्मी देवी चरणाशी आहेत. तर असे हे जे गर्भोदकशायी विष्णू आहेत पहुडले आहेत शेषशय्येवर, तेव्हा त्यांनी आपल्या नाभीतून एक कमळ काढलं. कमळाचा असा देठ बाहेर आला आणि त्या देठावर कमळ आहे आणि त्या कमळामध्ये त्या ब्रह्मांडातला जो पहिला जीव आहे ब्रह्माजी यांचा जन्म झाला. आणि ते ब्रह्माजी आहेत त्यांनी जेव्हा इथे तिथे पाहिलं तर सगळीकडे अंधार होता. त्यांना कळेना काय करावं. त्यांनी ज्या कमळावर ते प्रकट झाले तर त्या कमळाच्या आत त्यांनी प्रवेश करून शोधायला सुरुवात केली. तर ते कमळाच्या देठात प्रवेश केला त्यांनी, मात्र सगळीकडे अंधार होता, काहीच दिसेना. म्हणून ते पुन्हा परत आले आणि त्या कमळावर विराजमान झाले. तेवढ्यात भगवान श्रीकृष्णांच्या कृपेमुळे त्यांना त प ही दोन अक्षरं ऐकायला आली आणि भगवंतांनी प्रेरणा दिल्यामुळे तपस्या करण्यासाठी ब्रह्माजींनी सुरुवात केली. इथे लिहिलंय बघा, ब्रह्मदेवांनी प्रथम देवतांच्या गणनेनुसार 1000 वर्षे इतकी तपश्चर्या केली. तर देवतांच्या गणनेनुसार 1000 वर्षे, मग आपल्या मानवांच्या गणनेनुसार किती वर्षे आहेत? तर ती आहेत 3,60,000 वर्षे. इतकी तपश्चर्या मानवांच्या गणनेनुसार ब्रह्माजींनी केली. आणि भगवान श्रीकृष्ण प्रसन्न झाले, भगवंतांनी त्यांना दर्शन दिलं, गोलोक वृंदावनाचं दर्शन दिलं आणि सृष्टी निर्माण कशी करायची हे ज्ञान दिलं, वैदिक शास्त्राचं ज्ञान दिलं. म्हणून इथे म्हटलंय बघा, नंतर श्रीकृष्णांच्या कृपेमुळे त्यांना म्हणजे ब्रह्माजींना सृष्टीची निर्मिती कशी करावी हे ज्ञान प्राप्त झालं. आणि हे असे जे ब्रह्माजी आहेत त्यांनी मग हा जो गर्भोदकशायी विष्णूंच्या नाभीतनं कमळाचा देठ निघाला आहे त्या देठामध्ये सृष्टीची निर्मिती केली, 14 भुवन निर्माण केली, खालचे 7 पाताळ लोक निर्माण केले, मध्यभागी भूमंडल आणि वरचे आहेत ते उच्च 6 लोक निर्माण केले. तर एवढं आपण जाणलेलं आहे. आता पुढे वाचते आहे. ब्रह्मदेवांपासून सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार, नंतर रुद्र आणि नंतर सप्तर्षी प्रकट झाले. तर तिसरा स्कंद आहे, त्याच्या 12व्या अध्यायाच्या पुढे तुम्ही हे सगळं वाचलं तर सगळं अतिशय सुरेख वर्णन आहे की प्रथम ब्रह्माजींनी 4 कुमारांना प्रकट केलं. तर 4 कुमार प्रकट झाले आहेत. त्यांना सांगितलं ब्रह्माजींनी की आता मी हे भुवन निर्माण केली आहेत, तर ग्रहलोक निर्माण केलं आहे, तुम्ही विवाह करा आणि प्रजा उत्पन्न करा. तर 4 कुमार आहेत, त्यांची इच्छा नव्हती विवाह करायची. ते म्हटले आम्हाला बालक, 5 वर्षाचे बालक म्हणूनच राहायचं आहे. आणि त्यामुळे त्यांनी ब्रह्माजी आहेत त्यांना सांगितलं, आम्ही तुम्ही सांगतायत प्रजा उत्पन्न करा, त्या आज्ञेचं पालन करू शकणार नाही. आणि त्यामुळे ब्रह्माजींना काही काळ का असेना क्रोध आला आणि क्रोधामुळे त्यांच्या 2 भुवई आहेत त्याच्यामधून रुद्र प्रकट झाले. तर रुद्रांनी सुद्धा काही प्रजा उत्पन्न केली, मात्र ती इतकी त्रासदायक होती की ब्रह्माजींनी सांगितलं की तुम्ही काही काळ जाऊन तपस्या करा, तुमची आवश्यकता आहे तेव्हा मी बोलवेन, पण आता प्रजा उत्पन्न करायची आहे. आणि त्यानंतर म्हणून सप्तर्षींना प्रकट केलं आणि पुढे सगळे ब्रह्माजींनी वेगवेगळी ही प्रकटीकरणं केली आहेत, जे आधीच आपण वाचलेलं आहे. <clears throat> या प्रकारे भगवंतांच्या शक्तीपासून सर्व ब्राह्मण आणि क्षत्रियांची उत्पत्ती झाली. तर आपण हे जाणलं आहे की सगळे हे जे जीव प्रकट झाले आहेत ते भगवंतांच्या शक्तीपासूनच, जसं आपण सुरुवातीला तात्पर्यात दुसऱ्या ओळीत वाचलं की भगवंतांच्या हिरण्यगर्भ नामक शक्तीपासून जन्मलेल्या सर्वप्रथम जीव आहेत ते ब्रह्माजी आहेत आणि त्या ब्रह्माजींपासून सगळे हे 25 प्रजापती उत्पन्न झाले आणि मग त्यांच्यापासूनच पुढे सगळे प्रकट झाले. तर ब्रह्मदेवांना पितामह म्हणतात. का बरं पितामह म्हणतात? कारण ब्रह्माजी आहेत त्यांची मुलं हे प्रजापती आणि त्या प्रजापतींची मुलं म्हणजे सगळे जीव आहेत. आणि त्यामुळे काय म्हटलं जातं की ब्रह्माजी आहेत ते कोण आहेत? आजोबा आहेत. आणि भगवान श्रीकृष्ण हे कोण आहेत? ब्रह्माजींचे पण पिताजी आहेत. आणि त्यामुळे श्रीकृष्णांना प्रपितामह, म्हणजे आपल्या साध्या मराठी भाषेत आपण म्हणतो ना की आजोबा ब्रह्माजी आहेत तर भगवान श्रीकृष्ण कोण आहेत? पणजोबा आहेत. प्रपितामह हा संस्कृत शब्द आहे. हे भगवद्गीतेच्या 11व्या अध्यायात 11.39 मध्ये सांगितलं आहे. तर अशा प्रकारे या 6व्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी आपल्या ज्या व्यक्तिप्रधान विभूती आहेत 25 आहेत त्यांचं वर्णन केलं. त्याच्या आधी आपण 4 आणि 5 हे श्लोक वाचले होते. त्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला 20 गुणप्रधान विभूतींचं वर्णन केलं होतं. तर हे सगळे विभूती योग या अध्यायात भगवंत अर्जुनाला ज्ञान देत आहेत. तर हा 6वा श्लोक आहे, तो आपला वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.